स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलात सखी सावित्री समिती स्थापन व पालकांना मार्गदर्शन. सोलापूर नॅब संचलित स्वामी विवेकानंद शाळेमध्ये सखी सावित्री समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचे पदाधिकारी म्हणून श्रीमती अनुगीता पवार अध्यक्ष, सौ सीमा यलगुलार सचिव, मान कांचना यन्नम सदस्य, डॉक्टर ज्योती कांबळे सदस्य, सौ सारिका लोखंडे दामिनी पथक, सौ राधिका जाधव सदस्य, अंगणवाडीच्या सौ गीता भुदत्त, कुमारी निलंगीकर सदस्य यांची निवड झाली. या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक धनंजय शहा, वालचंद महाविद्यालय, दामिनी पथकातील महिला पोलीस दहीहंडे, धायगुडे, शेख व आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख अतिथी यांनी या समितीचे कार्य स्पष्ट केले. सद्यस्थितीत मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेबाबत प्राधान्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज जाणवत आहे. या प्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री शिंदे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.